काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील देवगाव, जाखोरी, रायते, वाघापूर, खराडी, हिवरगाव, पावसा, झोळे, निमगाव टेंभी या भागात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे. या बिबट्यांच्या भीतीमुळे शाळेतील मुलं शाळेत जाण्यास तयार होत नाहीयेत. पूर्वीच्या काळी बिबटे रात्री मध्यरात्री हल्ले करायचे, मात्र आता दिवसाढवळ्या मात्र आता दिवसाढवळ्या बिबट्याचे हल्ले सुरू झालेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीची कामं आणि महिलांनी जनावरांचा चारा काढायचा तरी कसा असा प्रश्न सर्वांसमोर निर्माण झालाय. या बिबट्यांच्या भीतीमुळे शेतकरी, महिला, लहान मुलं दहशतीखाली जीवन जगतायत. आज तालुक्यातील देवगाव येथील सोसायटीचे चेअरमन माधव लक्ष्मण लामखडे यांच्या आईवर बिबट्यानं हल्ला केलाय. त्यांची आई भीमाबाई लक्ष्मण लामखडे वयवर्ष पंच्याहत्तर ह्या घराजवळ रस्त्याच्या कडेचं गवत काढत असताना अचानक उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला, तर मानेला आणि डोक्याला पकडत उसाच्या शेतात ओढून नेलं. हे दृश्य त्या आजीच्या जवळच उभ्या असलेल्या त्यांच्या जाऊबाई भागीरथाबाई गंगाधर लामखडे यांनी पाहिलं. त्यानंतर त्यांनी मोठमोठ्यानं आरडाओरडा केल्यानंतर नातू प्रसाद, प्रमोद, मुलगा ज्ञानेश्वर हे तिघे धावत आले आणि नातू प्रसाद यानं आपल्या जीवाची पर्वा न करता आजीला वाचवण्यासाठी उसाच्या शेतातील सरीत जाऊन बिबट्याच्या दिशेनं दगड उगारला, तर उर्वरित तिघांनी आरडाओरडा केला. त्यानंतर बिबट्यानं भीमाबाई यांच्या मानेला सोडून देत उसाच्या शेतामध्ये धूम ठोकली.
माझी आई मातोश्री भीमबाई लक्ष्मण लामखडे, त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर वयामध्ये आहे. ती शेतीचं काम करत होती. आमच्या शेजारी शंभर फुटं आमचं क्षेत्र आहे घरापासून आणि ती साधारण ती रोडच्या कडेने चालली, तिथे नेटके जाऊन पोचली आणि एक गवताची फक्त मूठ कापली आणि वाघाने तिच्यावर हल्ला केला. बघ ना, ते तिथे आरड झाला शेजारी, म्हणून आम्ही बघायला गेलो. ती वीस फूट आतमध्ये ओढून नेली होती. म्हणून आमचे पुतणे प्रमोद लामखडे आणि मी सोबत जाऊन त्यांच्या यांना ते थोडासा गोटा घेऊन थोडा त्याच्यावर दाब टाकला का बा मागं सरेल, म्हणून ती आम्ही दोघांनी एकच माग घेतली आणि उचलून रोडला आणली. पण ती काही पाहण्या स्थितीमध्ये नव्हती. आम्ही सुद्धा गडबडून गेलो आणि गाडी बोलून हॉस्पिटलमध्ये दाखल केली. वन विभागाने थोडीशी दखल घ्यावी. बारीक बारीक तिथं बच्चे लेकरं आहेत ते म्हणा, आणि सध्या दोन महिन्यापासून तिथं असे प्रकार घडतात. वारंवार त्यांना दखल देऊन सुद्धा दुर्लक्ष करतात. बघ ना, तिथं आमच्या शेजारी एक आमच्याच शेजारी एक ना हे वाटिका आहे, रोप वाटिका, तर तिथं ते संध्याकाळी सहाच्या आसपास असे त्यांना वरतून खेळतात आणि ते असे सर्व तिथले मळ्यामधले लोकही बघतात. बघा ना,
साधारण किती दिवसापासून बिबटे आणि हे पिल्ल दर्शन देतात?
गेल्या साधारणतः दोन महिन्यापासून असा प्रकार चालू आहे.
मग त्या परिसरात अ, वन विभागाकडून पिंजरे वगैरे लावण्याची मागणी केली किंवा पिंजरे लावण्यात आलेले आहेत का?
गावच्या ग्रामस्थांनी भरपूर मागण्या केल्या, पण त्याची काही दखल घेत नाही.
सदर घटना जेव्हा घडली तेव्हा आमच्या चुलते म्हणजे चुलती तिना तिकडून ओरडून सांगितलं बा धरलं म्हणून, धरलं धरलं बा म्हणून ती ओरडली आमच्याकडं. मग आम्ही आम्ही दोघं आणि आमचे चुलती असे तिघंजण आम्ही धावत पळत गेलो आणि बंधूंनी डायरेक्ट खाली उसाच्या सरीमध्ये जाऊन दगड घेतला. समोर समोर आजी पाहिल्यावर दगड घेतला, दगड उगारला, पण वाघ काही मागे सरला नाही. दोनदा तीनदा उगारला. नंतर आम्ही मागून आरडाओरडा केला आणि वाघ तो आजींना टाकून दिला खाली आणि धूम ठोकली वाघाने. आणि मग आम्ही त्यांना आजींना बाहेर घेऊन हॉस्पिटलला दाखल केले. सदर पंचक्रोशीत म्हणा आसपासच्या गावांमध्ये अशा घटना यापूर्वी घडलेल्या आहेत आणि अजूनही घडत आहेत. आणि तिथं म्हणजे आसपास आम्ही देखील वाघाची पिल्लं छोटे छोटे आणि आता आज वाघ पाहिलेलाच आहे आज आणि पिल्ले पण आहेत. यावर यावर वन विभागाने देखील दखल घेतली पाहिजे, तिथे पिंजरा लावला पाहिजे आणि जो वाघ आहे तो तात्काळ लवकरात लवकर पकडून नेला पाहिजे, अशी आमची एक मागणी आहे.
आमची आजी भीमबाई लक्ष्मण लामखडे सकाळी अं, दहा साडेदहाच्या दरम्यान अं, ग ग- शेतात गवत कापण्यास गेली असता तिच्यावर बिबट्याने हल्ला केला. अं, बि- अं, बिबट्याने हल्ला केल्याच्या नंतर अं, आमची चुलती तिनं आरडाओरड केली. आरडाओरड झाल्यामुळे आम्ही मी स्वतः तिथं स- पळत गेलो वाघावर. पळत जाऊन वाघाचा हा- सामना करून आजीला मी पळत जाऊन अं, आमच्या आजीला सोडस तर वाघाने सा अं, पाच सहा फूटमध्ये सरीमध्ये ओढले होते.
कशाची छाती?
ऊसाच्या सरीत ओढले होते. त्यानंतर मग आम्ही दा त्याच्यावर दगडाच्या दगडाच्या साहाय्याने त्याच्यावर धावून गेल्याच्यानंतर मग आमचे लहाने बंधू व चुलत्याच्या साहाय्याने आम्ही वाघाच्या तावडीतून सोडले.
ते
त्यावेळेस आमची आजीबाई रक्ताच्या त्यावेळेस आमची आजी र रक्ताच्या या थारोळ्यात प- पडलेली होती.
पडलेली होती.
ती, अ, बेशुद्ध, काही समजत बेशुद्ध अवस्थेत होती.
आता परत
त्यानंतर आम्ही ते लगेच अ, ग- ग- दवाखान्यात हे केले, दवाखान्यात हजर केले.
हा.
तर सदर घटना ही अवघड असून वन विभागाने ते अशाच ठिकाणी त्वरित अ, पिंजरा लावण्याची अ, सोय करावी.
वन
अ, नागरिकांची हानी होणार नाही याची काळजी घ्यावी.
दवाखान्यात दवाखान्यात आले होते का ते?
दवा हां.
ते सांगा ना.
अ, वन विभागाचे अधिकारी सदर अ, ट- दोन्ही ठिकाणी दवाखान्यात स्पॉटवर येऊन अ, पंचनामा करून गेलेले आहेत.
बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये भीमाबाई यांच्या मानेला, कानाला, डोक्याला आणि पाठीला जबर जखमा झाल्यात. त्यांच्यावर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वयोवृद्ध महिलेवर बिबट्यानं हल्ला केला असल्याची माहिती समजताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णालयात येऊन जखमी वयोवृद्ध महिलेची विचारपूस केली. ज्या ठिकाणी या वृद्ध महिलेवर बिबट्यानं हल्ला केला त्या ठिकाणी वन विभागानं त्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.